नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेच्या संदर्भातील एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असं अपडेट आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून राज्यातील वीस ते पासष्ट वयोगटातील विवाहित, अविवाहित, परित्यक्त्या, निराधार महिलांच्या आधार देण्यासाठी पंधराशे रुपये प्रतिमाह असं मानधन देत राज्याचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच योजनेच्या संदर्भात आपण यापूर्वी पाहिलं की राज्य शासनाच्या माध्यमातून कागदपत्रांमध्ये ज्या अटी घालण्यात आलेल्या होत्या त्यामध्ये शिथिलता देण्यात आलेली आहे. राज्यातील पात्र लाभार्थ्यांची संख्या जास्त असल्यामुळे अर्ज करण्यासाठी विलंब होणार असल्यामुळे या योजनेची जी काही अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे तर ती सुद्धा वाढवण्यात आलेली आहे आणि एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ती करण्यात आलेली आहे. परंतु हे सर्व करत असताना सुद्धा अर्ज भरता असताना लाभार्थ्यांना मोठ्या प्रमाणात ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येत नाहीयेत. बऱ्याच साऱ्या महिलांना निरक्षर आहेत, याचबरोबर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करत असताना मोठ्या प्रमाणात कागदपत्रांचा जमाव करता करत असताना नको असलेले कागदपत्र देखील मागवले जात आहेत. यामध्ये मोठ्या प्रमाणात लूट सुरू आहे. अशा प्रकारे ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करण्यासाठी महिलांना सी एस सी सेंटर असतील किंवा कॉम्प्युटर सेंटर असतील किंवा इतर कोणत्या जरी ठिकाणी जाऊन भेट द्यावी लागत आहे. दुसऱ्यांच्या मदतीने हे अर्ज भरावे लागत आहेत आणि या समस्या सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भेडसावत आहेत. आणि याच पार्श्वभूमीवरती चार जुलै दोन हजार चोवीस रोजी राज्याच्या महिला व बालविकास मंत्री यांच्या माध्यमातून सर्व जिल्ह्यांचे जिल्हाधिकारी यांच्यासोबत एक महत्त्वाची अशी बैठक पार पडलेली आहे. आणि याच बैठकीवर प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालय कार्यालयाच्या माध्यमातून आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये या योजनेची अतिशय महत्त्वपूर्ण आणि काटेकोरपणे अंमलबजावणी करावी अशा प्रकारचे निर्देश सुद्धा देण्यात आलेले आहेत. याचप्रमाणे आपण जर पाहिलं तर तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी या योजनेचा नवीन जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. तुम्हाला जर जी आर बघायचा असेल तर आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण त्या ठिकाणी जाऊन तो जी आर बघू शकता आणि त्याची जी काही प्रिंट लागत असेल तर आपल्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुपमध्ये त्याची जी आर आहे. तर नवीन जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे आणि या जी आरच्या माध्यमातून जे अंगणवाडी सेविका आहेत या अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून हा अर्ज भरून घेण्यासाठी प्रति अर्ज पन्नास रुपयांचं मानधन देखील निश्चित करण्यात आलेलं आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती या योजनेची अंमलबजावणी काटेकोरपणे करण्यासाठी आणि प्रत्येक महिला लाभार्थी याच्या अंतर्गत पात्र करण्यासाठी या योजनेचा अर्ज आता अंगणवाडी सेविकेच्या माध्यमातून भरून घेतले जाणार आहेत. त्यामुळे प्र-, कुठेही आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरता येत नसेल तर आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायची घाई गडबड करू नये. एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत या योजनेची अंतिम तारीख असल्यामुळे या योजनेला अर्ज करण्यासाठी बराचसा कालावधी आपल्याला मिळणार आहे. आणि याच्यासाठी आता आठ जुलैपासून प्रत्येक जिल्हा स्तरावरती या ठिकाणी आता विशेष शिबिर, विशेष मोहीम आयोजित करण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला फक्त तुमचा आधार कार्डचं झेरॉक्स, आधार कार्डचं झेरॉक्स, त्यानंतर तुमच्या रेशन कार्डचं झेरॉक्स, तुमच्या जन्माचा पुरावा असेल ज्यामध्ये टी सी असेल तर टी सी किंवा जन्माचा दाखला किंवा जन्माचं प्रमाणपत्र असेल तर ते, आणि दोन फोटोसह आपल्या अंगणवाडी सेविकाला भेट द्यायचं आहे. आपल्या अंगणवाडी सेविकेकडे पी डी एफ स्वरूपामध्ये दिलेले अर्ज आहेत, या अर्जासोबत हमीपत्र ऑलरेडी देण्यात आलेले आहे. याच्यामुळे फक्त आपल्याला कागदपत्रासह भेटून आपली कागदपत्र अंगणवाडी के-, केंद्रावरती जमा करायचे आहेत.
पी डी एफ स्वरूपातील हा अर्ज आपल्याला भरून घेतला जाईल. त्याचबरोबर जे सहमतीपत्र आहे ते सहमतीपत्र वरती आपली सही घेतली जाईल आणि पुढे अंगणवाडी सेविकेच्या माध्यमातून हे अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरून घेतले जाणार आहेत. त्यामुळे इतर कुठल्याही ठिकाणी भरून त्याच्यामध्ये चुका करून घेणं घेऊ नका, जेणेकरून मानधनासाठी अपात्र होण्याची शक्यता होईल. घाई गडबड न करता ऑनलाईन पद्धतीने भरणं जर शक्य होत नसेल तर सरळ सरळ अंगणवाडी सेविकेंना यांना भेट द्या आणि जर भरणं शक्य होत असेल तर भरा आणि नसेल तर फक्त आधारची झेरॉक्स, रेशनची झेरॉक्स, आपल्या जन्माचा दाखला ज्याच्यामध्ये मतदान कार्डाची ओळखपत्र असेल किंवा आपल्या जन्माचं प्रमाणपत्र असेल किंवा आपल्याकडे जर आपला टी सी असेल तर या कागदपत्रांसह आणि दोन फोटोंसह अंगणवाडी सेविकेला भेट द्या. आठ जुलै दोन हजार चोवीस पासून अर्थात सोमवारपासून यामध्ये राज्यामध्ये विशेष मोहीम राबवली जाणार आहे. याच्यासाठी विशेष शिबिर आयोजित करण्यात येत आहे. त्यामुळे ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा भरायचा, कुठे भरायचा, भरताना पैशांची होणारा खर्च या सर्व मानसिक त्रासापासून आता महिलांना सुटका मिळणार आहे. हे अर्ज भरून घेतले जाणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारचं एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं, याची माहिती आपणास नक्की उपयोगी पडेल अशी आशा बाळगतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.